रामकृष्ण हरी. माणूस वेगवेगळ्या विषयात गुंतला जातो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, वासना याच्या तो आहारी जातो आणि एकदा का तो आहारी गेला त्याचं जीवन दुःखमय होतं, त्रासदायक होतं आणि शेवटी त्याला त्याचा पश्चाताप होतो. आणि हे जर विषय टाकून दिले तर माणूस नक्की सुखी होईल. हे संत शेख मोहम्मद महाराज एका ओळीतून म्हणतात, एका पक्षास गवसला आहार, अनेक पक्षी करीती फडत्कार, तोंडीचा टाकील्या राहे निसुर, तैसे विषय टाकावे. एका पक्षाला खाण्याची वस्तू सापडली आणि ती वस्तू खाण्यासाठी इतर पक्षी त्याचा पाठलाग करतात, त्याच्यावर झडप घालतात, परंतु तोंडातील वस्तू जर त्याने टाकून दिली तर पक्षी त्याचा पाठलाग करणार नाहीत. तसं माणसाने विषय टाकून सुख घ्यावे, भक्ती करावी आणि हा आनंदाचा मार्ग जगावा. रामकृष्ण हरी.